मंडळी, Lakshmi Niwas ही मालिका अ, जेव्हापासून आपल्या भेटीला आली आहे त्या मालिकेच्या इतिहासात आणि माझ्या इतिहासातला हा सर्वात कॉन्ट्रोवर्शियल interview होऊ शकतो, जेव्हा जयंत हा interview बघेल, म्हणजेच Lakshmi Niwas या मालिकेतला. आत्ता माझ्यासोबत आहे ना जान्हवी आणि विश्वा आहे. म्हणजे कळलंच असेल कॉन्ट्रोवर्सी इथूनच सुरू झाली आहे. जयंतची मला इतकी दहशत आहे की इथून जरी फिरला ना तो की मी गेली.
काही नाही, काही नाही, अजिबात नाही.
जयंत, हे बघ बघ.
<laughs> आणि सगळ्यात आधी हा माझा मित्र आहे, मग जयंत माझा नवरा आहे. सो मी
हे सगळं मान्य हे आपल्या तुला माहिती आहे, मला माहिती आहे, त्याला कसं सांगशील सांगायची वेळ येईल तेव्हा?
जेव्हा करेक्ट वेळ येणार आहे आणि मे बी आता ती लवकरच येईल, ज्या गोष्टीची प्रेक्षक पण खूप आतुरतेने वाट बघतायत, खरं तर मीही खूप आतुरतेने वाट बघतेय. सो कळेल तुम्हाला लवकरच, बाकी काही बोलणारच नाही मी. आणि हो, अ, म्हणजे खूप बोलायचं आहे जान्हवीला, पण असं ना की हळूहळू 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 आपल्या रागाचा जो काही टेम्परामेंट असतो तो वाढत जातो आणि एकदाच मग तो ब्लास्ट होतो. सो कदाचित ती वेळ कधीही येऊ शकते आणि कदाचित हा interview बघितल्यानंतर पण येऊ शकते. Never know. <laughs>
Anuj, अ, म्हणजे अ, जयंतच्या कॅरेक्टरची ना सगळ्यांनाच भीती वाटते आणि तितकाच तो गोडही वाटतो. तुला जेव्हा कळलं होतं की हे जरा इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे आणि असं एक कॅरेक्टर जेव्हा इन झालं, तुला काय वाटलं होतं अभिनेता म्हणून आणि आता को स्टार म्हणून?
मेघन ॲज अन ॲक्टर जे ते पात्र करतोय, आज जर त्याला शिव्या पडत असतील तर त्याचं रिझन हेच आहे की ते खूप छान करतोय. आणि त्याचा ॲडव्हान्टेज आहे की तो दिसतो पण एवढा देखणा ना की हा म्हणजे कोणाला असं वाटणार पण नाही स्वप्नात की हा असं, हा असा गोड चेहरा असं करेल.
की इतका गोड चेहरा.
आणि जेव्हा तो असं काम करतो, I mean it's commendable जे तो काम करतोय, हे it's it's credit.
आणि अ, जे जयंतचं कॅरेक्टर मेघन प्ले करतो ना, त्याच्या three sixty degree opposite Meghan आहे. म्हणजे जे तो दिसतो त्यामुळे ना त्याचं कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण एका सॉफ्ट माणसाला जेव्हा असं काहीतरी करायचं आणि त्याचं खरंच म्हणजे तो ज्या पद्धतीने ते कॅरेक्टर उभं करतोय किंवा जे काही मध्यंतरीही मी एका interview मध्ये सांगितलं होतं की खूप अ, प्रेक्षक त्याला शिव्या घालतात, पण ही त्याच्या कामाची पावती आहे.
पण तुझ्यापर्यंत काय कमेंट्स आल्यात की काय यार विश्वा एवढा लेट करतात का मुलीला विचारायला, आणि झालं आता?
Of course किती कमेंट्स आहेत, मला किती लोकांनी सांगितले, म्हणजे असे मेसेजेस पण आहेत की तू आधी सांगितलं असतंस तर आज जानूला हा त्रास झाला नसता, आज जानू खुश असती, what ever. म्हणजे आहे, ऑफकोर्स आहेत. जी ब्रेकअप झालेली जो एक अ, संघटना आहे त्याचा अध्यक्ष पण करतील मला कधी. <laughs>
पिक्चरमध्ये बघितलंय आणि अ, प्रेक्षक म्हणून आपल्याला वाटत असतं अरे काय एवढं बोलायला, बोलून टाकायचं एवढं काय, पण रिअल लाईफमध्ये ते खरंच कठीण असतं ना. अराउंड तुझ्या मित्रांच्या अशा सिच्यु सेम सिच्युएशन बघितली.
मी स्वतः माझ्या आयुष्यात तर फटाक करून सांगितलं, मला तर भीती वाटली नव्हती. पण हा इच टू I mean सगळ्यांचा प्रत्येकाचा स्वभाव आहे. हा, काही लोकांना भीती वाटते. म्हणजे तेच आहे ना की आपण काय, बेसिकली it's friendship first. तर ती भीती जी आहे <laughs> की फ्रेंडशिप जर गमावली तर मग काय, तर या भीतीमुळे.
चांगलंच माहिती आहे. पण तुमच्या दोघांचा बॉन्ड कसा जमून आलाय सेटवर? अ, कारण का अ, इत म्हणजे इंटरव्ह्यूज जयंत जान्हवीचे भरपूर केलेत, आज माझ्यासाठी पण स्पेशल interview आहे.
Thank you, thank you so much. आणि खरं तर ह्याचं उत्तर अ, अनुज देईल, कारण मागच्या एका interview मध्ये मी बोलले, सो आज तो बोलणार आहे.
प्लीज.
ओके, सो <laughs> ॲक्च्युली ना क्रेडिट टू हर खरं सांगायचं तर, कारण अ, पहिल्या दिवशी जेव्हा सेटवर आलो, she is a star man, two big serials, lead serials of a, हां, we all know that.
please please. नाही नाही,
So the way she welcomed me त्या दिवशी, जशी ती बोलली माझ्याशी पहिल्या दिवशी, आणि the point was की ती कॉन्व्हर्सेशन स्टार्ट करत होती, आईस ब्रेकर ती होत होती, तो it was very welcoming for me. आणि काय मी ते तिने सांगितलं त्या दिवशी, मी जास्त ना बोलत नव्हतो, मी एक वन वन वर्ड आन्सर देत होतो, तर तिने आईस ब्रेक केला आणि मग
एका वाक्यात उत्तर.
कारण
तिने ना मला ॲक्च्युली एक ब्लॅक कॉफी पाजली.
समजलं का नाही मिळाली याला जान्हवी, यामुळे नाही मिळाली. बोलतच नव्हता बघ, तो मागून येऊन कानामागून तिखट झाला.
हे ब्रुटल आहे, ब्रुटल आहे.
पण आता जाहीरपणे जर अ, जयंतला सांगायचं असेल असं, देख तेरी बंदी भी मेरे साथ है, <laughs> जाहीरपणे.
का घाबरतोस तू इतका त्याला?
शपथ.
ओ my God, त्याची एंट्री झालेली आहे. मेघन, तू प्लीज या interview मध्ये यावंस अशी आमची इच्छा आहे. आता मेघनच वन ऑन वन असं होईल, ते समोरासमोर आला आहे.
तू म्हणजे जयंत म्हणून सांगते हा, तू इथे खरंच ज- असं झलक जरी दिसली तरी पण भीती वाटते, कारण का मी दोघांचा interview. तिला तिला मध्ये उभं केलं तुमच्या, चालेल ना?
हो चालेल, त्यासाठीच मी माझी जागा इथे घेतली आहे, नाही तर मी त्या साईडला गेलो असतो आणि अं, मग परत अजून तो घाबरला असता, मग म्हणून जाऊ द्या, असं काय नको. <laughs> पण जोक्स अपार्ट, येस, लोकांना बघायला फार मजा येते. आम्हा तिघांचा जो काही अं, म्हणजे लव्ह ट्रायंगल न बोलताही जी काही हिट अँड मैत्री आहे, प्रेम, ह्या सगळ्या गोष्टीच्या मिळून जो ड्रामा क्रिएट होतोय शोमध्ये, तो बघायला फार मजा येते.
मैत्री आणि प्रेम.
चॅलेंज तुला करायला चाललाच होता तितक्यात तू आलास <laughs> आणि तो तथाबाप्पा झाला खरंच. पण अ, आता म्हणजे ऑन कॅमेरा तर तुमची ठशन आहेच, फुल ऑन ठशन आहे, अ, पण ऑफ कॅमेरा तुमच्या दोघांचं रिलेशन कसं आहे?
खूप मस्त. म्हणजे आम्ही कितींदा तर अ, एकत्र व्हॅनिटी शेअर करतो, मेकअप रूम शेअर करतो आणि अ, या आणि आणि आम्ही खूप म्हणजे दोघेही फिल्म चित्रपट प्रेमी आहोत.
प्लीज नोट करा.
तर आम्ही सारखे रोज कुठल्या ना कुठल्या फिल्मबद्दल डिस्कशन चालू असतं. ही फिल्म बघितली काय, ही वेबसिरीज बघितली काय, हे चालूच असतं कॉन्स्टंटली. त्यामुळे ऑफ स्क्रीन तर खूप चांगली मैत्री आहे. ऑन स्क्रीन येस, आता जो काही ट्रॅक सध्या चालू आहे ना, तो सगळ्यांनाच प्रेक्षकांना बघायला फार मजा येणार आहे. कारण का जी आता उत्सुकता क्रिएट झाली आहे की फायनली जयंतला मॅड सापडणार का, की हाच तो मॅड आहे, तो तुम्हाला येत्या एपिसोडमध्ये बघावा लागेल. <laughs>
खरंच ट्विस्ट अँड टर्न्स तर आहेतच, पण एन्जॉय करा. आम्हाला तुम्हाला बघायलाही खूप मजा येते आणि हे असं आहे म्हणजे हे सिरियलमध्ये दिसतं पण प्रेक्षक पर्सनली घेतात आपल्याला. <laughs> सो ते एक प्रेम आहे वेगळं. So thank you so much आणि all the best.
Thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you.